नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, रत्न मराठी मीडियावर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा आदिनाथचं सुद्धा हार्दिक स्वागत रत्न मराठी मीडियावरती. सर, तुमचं पहिल्यांदा स्वागत. मालिकेचं निमित्त आहे, सुरुवातच मला अशी करायची की या कलाकृतीने तुमची निवड केली आहे की तुम्ही कलाकृतीला निवडलंय?
नेहमी कलाकृती आपल्याला निवडते असं मला वाटतं आणि आपण जितक्या गोष्टीच्या शोधात असतो तितकीच ती गोष्ट आपल्या त्या क्रिएटरच्या शोधात असते आणि तो योग जेव्हा जुळून येतो तेव्हा असं काहीतरी नशीबवान घडतं.
हा,
<laughs>
<laughs> तुम्ही या गोष्टीला सहमत आहात का?
अगदी अगदी सहमत आहे, कारण कुठल्याही गोष्टी ज्या घडतात त्या विधिलिखित असतात आणि जेव्हा कुठची एक सुंदर कलाकृती ती आधी अगदी बरोबर म्हणाल, ती आपल्याला शोधत असते आणि आपल्याला ती मिळते, हे आपलं नशीब असते, म्हणून आपण नशीबवान आहोत.
क्या बात.
<laughs>
मला आवर्जून एक गोष्टीचं इथे म्हणायचं आहे असं की अशा अनेक गोष्टी आहेत मराठी इंडस्ट्रीतल्या ज्या तुम्ही पहिल्यांदा केल्यात आणि त्या ब्लॉकबस्टर ठरलेल्या आहेत. तात्या विंचू असेल किंवा काही नवीन प्रयोग असतील सिनेमातल्या, तशाच मालिका क्षेत्रात सुद्धा तुम्ही अनेक गोष्टी नव्याने केल्यात. या मालिकेत अशी कुठली खास गोष्ट आहे जी तुम्ही पहिल्यांदा करणार आहात आणि ती सुपरहिट ठरणार हे लिखित आहे?
मी मगाशी म्हटलं प्रेस कॉन्फरन्समध्ये का माझे विलन्स ऑलवेज गाजले, म्हणजे टकलू हैवान असो, कवट्या महाकाळ असो, तात्या विंचू असो, हे सगळे विलन माझे गाजले.
<laughs> येस,
आता तुम्ही नागेश्वर पहा, कारण तो सुद्धा माझा विलन आहे आणि मला ऑलवेज विलनला प्रोजेक्ट करायला खूप आवडते आणि आपल्या मालिकेमध्ये नागेश्वर घोरपडे हा एक खतरनाक विलन आहे आणि जेव्हा कुठच्याही कलाकृतीत विलन गाजतो तेव्हा ती कलाकृती पण गाजते.
ओके,
<laughs>
definitely definitely. Adinath, तुझ्यासाठी 2009 पासून तुम्ही मालिका क्षेत्रामध्ये आलेला आहात आणि मग इतकी वर्ष का तुला वाटलं नाही की आपण मालिकामध्ये एखाद्या काम करावं किंवा अभिनय करावा त्याच्यामध्ये?
नाही, असं काही नाही. जशी संधी मिळाली, जसं योग जुळून आला, तसं मी काम करत गेलो.
<laughs> मग हाच प्रकल्प का निवडावा? बाबांनी असं काही सांगितलं होतं का की तू करून पहा किंवा तू लुक टेस्ट दिले का? कशी प्रोसेस होती ती या कास्टिंग बाबतची?
नाही, ऍक्च्युली आम्ही मेन हिरो शोधत होतो आणि गेली काही वर्ष आमचं बोलणं चालूच होतं सतीश बरोबर की एक मालिका करूया, कारण मी आतुरतेने एक चांगली मालिका, एक चांगलं पात्र शोधत होतोच.
बर, क्या बात है.
सगळं जुळून आलं.
सर, एक तुमच्यासाठी असा प्रश्न, तुम्ही सिनेमे निर्मिती केलेली आहेत, अनेक वर्ष तुम्ही त्याच्यामध्ये आहात, तो एक बिझनेस आहे संपूर्ण, आणि गेल्या काही वर्षांमध्ये तुम्ही अनेक सिनेमे निर्मितीमध्ये तितकं जास्त इन्व्हेस्टमेंट केलेली दिसत नाहीये जितके तुम्ही मालिका निर्मितीमध्ये खूप जास्त इन्व्हेस्टमेंट तुम्ही केलेली आहे, त्याची निर्मिती तुम्ही केलेली आहे. सो कुठे जास्त सेफ आहे सिनेमा निर्मिती आजच्या काळात की मालिका निर्मिती? कारण आता मालिका टेलिव्हिजन क्षेत्र हे फार मोठं झालेलं आहे.
हो, आणि सेफ्टीचा प्रश्न नाही आहे इथे, एक कलाकृती निर्माण करत राहणं हे माझं ऑलवेज एक ध्येय राहिलेलं आहे आयुष्यात आणि काय ना काहीतरी करून आपण काहीतरी चांगली कलाकृती लोकांपुढे आणावी हे माझं नेहमी ध्येय असते.
येस.
आणि टेलिव्हिजन हे एक फार असं माध्यम आहे जे अक्षरशः घरात लोकांच्या पोचते. तर टेलिव्हिजन ह्याला सुद्धा मी प्राधान्य देतो, कारण टेलिव्हिजन 2009 साली मी सुरुवात केली आणि त्या सुद्धा स्टार प्रवाहाच्या थ्रूच मी माध्यमातूनच मी सुरुवात केली, मन उधाण वाऱ्याचे.
हो.
त्यानंतर स्टारवरती मी अनेक मालिका केल्या, इतर चॅनल्सवरती पण केल्या, पण स्टारवरती जितक्या मालिका केल्या मी तितक्या कुठेच केल्या नाही.
डेफिनेटली.
आणि स्टारनी मला नेहमी परत परत संधी दिली आणि नशिबाने आम्ही की प्रत्येक आमची स्टारवरची मालिका गाजली.
क्या बात है, क्या बात. आदिनाथ, तुझ्यासाठी हा प्रश्न. मगाशी प्रेस कॉन्फरन्स मध्ये बोलत असताना सतीश सर असं म्हणाले की ही एक पुरुष प्रधान मालिका आहे. आता सॉरी, गुरु सरांनी खलनायिका आहे, परंतु आतापर्यंत ज्या सगळ्या एकंदरीत मालिका होत्या त्या फार स्त्री केंद्री होत्या.
पुरुष प्रधान मालिका नाही, पुरुष खलनायक, पुरुष खलनायक
खलनायिका असेल किंवा सासू सून ह्या सगळ्या पद्धतीच्या. परंतु या मालिकेमध्ये तुम्ही जसं प्रमोट करता की खलनायक जो आहे तो मेन आहे आणि ज्या पद्धतीने ते लॉन्च केलंय मेल आहे आणि थोडंसं पुरुष प्रधान अशा गोष्टी याच्यामध्ये दिसून येणार आहेत का?
मेल आहे.
कारण अनेकदा असं होतं की स्त्री प्रधान मालिका आहेत, मग पुरुष कॅरेक्टर जे ते सपोर्टिंगला आहेत ते थोडेसे असं होऊन जातं. सो या बाबतीत तुझं काय मत आहे?
15 सप्टेंबरला रात्री 9 वाजता ते बघा, तुम्हाला कळेल.
आणि ही मालिका प्रेक्षक प्रधान आहे.
प्रेक्षक प्रधान आहे.
वा वा, क्या बात आहे. जाता जाता शेवटचा असा प्रश्न, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा मालिकेचा प्रोमो बघितला, कसं वाटलं जेव्हा आदिनाथने त्याच्यामध्ये काम केलं, कसं वाटलं त्या कामाचं, काय तुमचं?
सुंदर. पहिली गोष्ट म्हणजे संतोष जो ज्यांनी हा प्रमो निर्माण केला त्याचं अभिनंदन की त्यांनी इतका सुंदर प्रमो तयार केला आणि त्यांनी आदिनाथला इतका सुंदर प्रोजेक्ट केलं, त्याबद्दल त्याचे धन्यवाद, स्टार प्रवाहाचे धन्यवाद. आणि खरंच इम्प्रेसिव्ह प्रमो आहे. तुम्हाला काय वाटतं?
डेफिनेटली, नाही नाही, नक्कीच मी फॅन आहे म्हणजे त्यांच्या अभिनयाचा, कारण त्यांच्यामध्ये जे एक घुमावदार सहजता, येस सेम त्याच्या चेहऱ्यावरतीच आहे ते.
सहज सहज.
जाता जाता तुला तर आम्ही पाहतोय मालिकेमध्ये आता नशीबवान या मालिकेतून, सरांना पुन्हा कधीतरी अशी एंट्री वगैरे होऊन जाईल का? <laughs>
सरांची एंट्री तुम्हाला लवकरच बघायला मिळेल, पण ते कशात ते मी आता नाही सांगणार.
ओ ओके ओके, शुअर. ही उत्सुकता आम्हाला खरंच आवडेल आणि ते आमच्यासाठी सुद्धा नशीबवान ठरेल असं मला वाटतं. जाता जाता प्रेक्षकांना कसं आवाहन कराल?
काय नाही, 15 सप्टेंबरला नशिबानी मालिका स्टार प्रवाहावर येते, सोमवार ते शुक्रवार 9 वाजता. नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.